नमस्कार.
कोकणी गौरीमध्ये मी गौरी आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर आज खास आमच्या अहोंच्या आग्रहास्तव मी स्पेशल बनवते आलू पराठा. आणि आजचा मेनू असा आहे, म्हणजे आलू पराठा आमच्या अहोंना असाही खूप आवडतो, पण फक्तच आलू पराठा खात नाहीत, तर त्याच्याबरोबर काहीतरी भाजी म्हणा किंवा असं काहीतरी हवं ज्याच्याने आलू पराठ्याची चव अजून वाढते. तर आलू पराठ्यासाठी आपण इथे 10 बटाटे घेतलेले आहेत. आता आम्ही घरात 5 माणसं आहोत, तर आपण आपल्या माणसांच्या अंदाजाने घ्यायचे. कमी असतील तर कमी घ्या, जास्त असतील तर जास्ती घ्या. तर अशा प्रकारे ना ते स्मॅश करून घ्यायचे. म्हणजे ही मी बनवते ती सोपी पद्धत आहे, जास्त त्याच्यात वेळही जात नाही आणि आलू म्हणजे पराठा पटकन होतो. तर असे छान स्मॅश करून घेतले की त्याच्यात लम्स राहत नाहीत आणि मग त्याचा आपल्याला पराठा लाटताना त्रास होत नाही. काही काही वेळेला पराठा लाटताना आपण जी फिलिंग तयार करतो तर ती त्या ह्याच्यात भरताना पराठा फाटणं किंवा अगदीच असं हे होणं हे प्रकार होतात, तर ते होऊ नये म्हणून आज मी खास तुम्हाला मी करते तशी पद्धत दाखवते. तर आता इथे आपला बटाटा छान स्मॅश करून झालेला आहे, बघू शकता अजिबात त्याच्यात कुठेही कुठल्याही प्रकारचा गठळा गुठळा राहिलेला नाही आहे. तर आता काय करायचं आहे, आता आपल्याला बटाट्याच्या भाजीसारखी याला फोडणी द्यायची, पण साधी बटाट्याची भाजी नाही हा, आपण जी वड्यासाठी म्हणा किंवा अशी बनवतो ना तर तशा पद्धतीने. तर आता इथे मी ही कढई घेतली आहे, तुम्ही हवं असेल तर कढईत देऊ शकता, तुम्हाला हवी असेल तर अशा प्रकारे पॅन येतो ना त्या पॅनमध्ये पण तुम्ही देऊ शकता,
As per your choice.
हां, तर आज मला व्हिडिओ बनवायला माझे आहो मदत करतात आहेत, तशी रोजच ते मला सगळ्यात मदत करतात, जेवणातही तेच मला जास्त मदत करतात आणि माझ्या सासूबाई. सो थोडा इश्यू असा झालेला आहे की माझ्या सासूबाईंना अल्झायमर झालेला आहे, त्यामुळे त्यांना काही गोष्टी लक्षात राहत नाहीत, त्यामुळे पण खूप मदत करतात त्या मला, सकाळचं जेवण नाश्ता सगळ्यापासून खूप मदत करतात. तर आता आपण इथे माझ्याकडे ही पळी आहे, तुमच्याकडे जी पळी असेल त्या पळीच्या अंदाजाने आणि तुम्ही किती तेल खाता त्याच्यावर अवलंबून आहे. तर आता ही मी 2 पळ्या तेल इथे घालून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाढवू शकता, ॲज पर your choice. आता हे तेल आपल्याला तापून द्यायचं आहे.
तर आता आपण इथे तेल तापलंय का बघूया. तेल असं तापलंय हे बघायची सवय मला माझ्या आहोंनी लावली, कारण आहो म्हणतात जेव्हा तेल तापलेलं असतं तेव्हा आपल्या हाताला ती गरम वाफ पटकन येते. आता आपण त्याच्यात फोडणीसारखी फोडणी घालणार आहोत. तर हा माझा मिसळ करण्याचा डब्बा आहे. तर आता आपण ह्याच्यात मोहरी घालून घेऊया थोडीशी, छान तडतडवायची, एकदम छान फुटू द्यायची मोहरीला आपल्याला. मोहरी छान मस्त तडतडली आहे. अशी बसली ना मोहरी तडतडली की फोडणी एकदम खमंग लागते आणि त्या भाजीची किंवा त्या बटाट्याची किंवा जी काही आपण पदार्थ करत असतो त्या पदार्थाची चव वाढते. आता त्याच्यात थोडं जिरं घालायचं. जिरं ह्याच्यात थोडं कमीच घालायचं, कारण आपण जो आलू पराठा करणार आहोत त्यात आपण जिरा पावडरचा वापर करणारच आहोत. तर आता इथे मी घालते ही आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट, जी मी पेस्ट नाही, पेस्ट म्हणजे याचा अर्थ असा अगदी पातळ किंवा अशी नाही केले, ही मी घरात तयार करते. तर कारण आमच्याकडे बाहेरची पेस्ट जी आणतो आपण त्याची चव आवडत नाही कोणाला, तिला एक प्रकारचा वास येत असतो. तर मस्त असं ही ना छान परतून घ्यायची आपल्याला व्यवस्थित, म्हणजे तिचा वास सुटेपर्यंत. 2 मिनिटं परतून झाली की आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे पूर्णपणे. आता तुम्ही बघू शकता तिचा रंग छान बदललेला आहे. तर एवढा रंग बदलेपर्यंत आपल्याला ती परतवायची असते. आता तिच्यात आपण हळद घालणार आहोत. हळद थोडी घालायची. आता तुमची हळद कशी आहे त्यावरती पण अवलंबून आहे. आता मी वापरते ती हळद गावठी हळद आहे, त्यामुळे ती थोडी घातली तरी चालते. जर तुम्ही बाजारी घालत असाल आणि ती जास्त कडू नसेल तर तुम्ही ती जास्त वापरू शकता, नाहीतर हळदीचा कडवटपणा हा आपल्या ह्या जेवणात उतरतो. तर हे बघा असं छान मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात आत्ता मीठ आपल्याला घालायचं नाहीये, फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून आपण जो किसलेला बटाटा आहे त्याला एक छान खमंग चव येईल.
आणि ही चव आपल्या पराठ्यात खूप छान लागते. आता ही भाजी मी अशी छान परातीत काढून जरा थंड करून घेतली. त्याच्यानंतर आता आपल्याला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जिरं का कमी घालायचं, तर आपल्याला पराठ्याच्या बॅटरमध्ये म्हणजेच पराठा जेव्हा आपण भिजवतो तेव्हाला त्याच्यात जिरं पूड घालायची असते. तर ही मी आत्ता 2.5 चमचे घातले हा चमच्यानी, तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. आणि आता त्याच चमच्यानी पूर्ण एवढा भरून असे 2 आणि जरासा कमी अशी धणेपूड घालून घ्यायची. ती ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर जिरंपूड धणेपूड तुम्ही घालू शकता, किंवा अगदीच तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही फोडणीत सुद्धा जिऱ्याचं प्रमाण वाढवू शकता. आता हे सगळं घातल्यावर तुमच्या अंदाजाने तुम्ही मीठ वापरायचं. मीठ कुठलंही वापरू शकता तुम्ही, मी पिंक सॉल्ट वापरते. तर अशा प्रकारे मी आता मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात गव्हाचं पीठ घालायचं आहे. ते बघा, मी असा एक मेजर माझा बाऊल आहे हा, ज्याच्यात मी गव्हाचं पीठ कायम घेते. तर ते पीठ मी आता ह्याच्यात घालून घेणार आहे. अशा प्रकारे मी हे बघा जवळजवळ 1.5 बाऊल मी पीठ घालून घेतलेलं आहे. आपल्याला लागेल तसं वाढवायचं किंवा लागेल तेवढं घ्यायचं. तर आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीत. म्हणजे पिठामध्ये आपला जिन्नस जो आता आपण घातला म्हणजेच जिरंपूड, धणेपूड, मीठ आणि ह्याच्यात असलेली चव म्हणजेच तिखट, गोड वगैरे जे काही आपल्याला हवं असतं ते सगळे जिन्नस असे छान एकत्र लागले पाहिजेत. त्यामुळे छान असं मळून मळून एकजीव करून घ्यायचं. तुम्हाला अगदी मऊ आट्याच्या पोळ्या लाटता येत असतील तर तुम्ही मऊ भिजवा, की काहींना मऊ लागतो, काहींना घट्ट लागतो, तर आपल्याला हवा त्या पद्धतीत आपण आटा भिजवायचा. आता हे बघा, हे असं छान भिजवून घेतलं की मळताना आपल्याला कळतंय की आटा थोडासा असा हे होतोय, ज्याच्या पोळ्या किंवा पराठे लाटले जाणार नाही. मग काय करायचं अशा वेळेला, तर अगदी अंदाजाने थोडं थोडं पाणी घेऊन आपण तो आटा लावून घ्यायचा, म्हणजे ह्याची छान कणिक मळून घ्यायची.
हे बघा, असं करत करत अशी मस्त आपल्याला कणिक मळून घ्यायची. तर आता पाणी घालून मी अशा प्रकारे कणिक मळून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, याला व्यवस्थित मुरायला एक पळीभर असं छान तेल घालून घ्यायचं आणि पुन्हा एक 2 मिनटं छान तेल सगळ्या आतमध्ये मुरेपर्यंत मळून घ्यायचं. आणि मग आपल्याला ही कणिक 10 मिनटापर्यंत मुरायला ठेवायची, जेणेकरून हे जे आपण ह्या पराठ्यासाठी घातलेले जिन्नस आहेत ते छान ह्या कणकेमध्ये मुरतात. तर अशी छान एक एक जीव करून घेऊन आपण आता ती 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवूयात. अशा प्रकारे 10 मिनटं झाल्यानंतर आता छान आपला असा भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता बोट अगदी छान पद्धतीने आत जाते. तर आता त्याचा मी छोटा गोळा घेऊन मी अशी त्याची असा प्रकारे पराठा लाटून घेतला. तुम्हाला हव्या त्या आकारात हवा तितका पातळ तुम्ही लाटू शकता. आता आमच्याकडे पातळ पराठा लागतो, त्यामुळे तुम्ही बघू शकता मी त्याची बाजू एकदम पातळ ठेवलेली. तर आता आपण हा गॅसवरती टाकून घेऊया. तर माझ्याकडे हा पॅन आहे, म्हणजे हा पॅन टाईप तवा आहे जो ह्याचा आहे, इंडालियमचा आहे. तर ह्या तव्यावरती मंद गॅसवरती आपण असा पराठा छान शेकून घेणार आहोत. तर आता काय मला सवय झाली आहे हाताने पराठा किंवा पोळ्या जे काही असेल ते असं छान हाताने मी परतते. तर ह्यात मी मगाशी सांगायचं विसरले, तुम्हाला जर ह्यात हिरवी कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही तीही घालून घेऊ शकता, जर तुमच्या घरचे खात असतील. आमच्याकडे पराठ्यामध्ये हिरवी कोथिंबीर आवडत नाही कुणालाही. तर हे बघा अशा प्रकारे छान बुडबुडे यायला लागलेत की पलटून घ्यायचा. तर बघू शकता कसा मस्त असा छान फुगत येतो. तर मग तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पराठ्याला
एक चपाती दे.
तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या पराठ्याला मस्तपैकी तूप किंवा तेल लावू शकता. पण आम्ही मगाशी सांगितलं तसं की आमच्याकडे कुणीही जास्त खात नाही तूप तेल, तर त्या पद्धतीत तुम्हाला हवं तर तुम्ही लावू शकता. तर ह्याच्यासोबत मी ही ढाबा स्टाईल पनीरची भाजी केली आहे. जर पनीरच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपली आलू पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.